नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे धारणी, जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आलेली तीनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार चारशे रुपये, सर्वात दर भेटले सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार दहा रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड, जात आहे लोकल, आवक आलेली आठशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दोनशे साठ रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार एकशे तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली आठशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे पन्नास रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लॅम्प स्टेपल, आवक आलेली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार एकशे दहा रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे पंचावन्न रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एकशे चौदा क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पन्नास रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार वीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे जास्तीत जास्त कापसे भाव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.